नमस्कार, मी संजीव शाळगावकर. आपण पाहत आहात vatratayan. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल थोडंसं बोलूया. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे ज्याला संघ म्हटलं जातं, हा वेगवेगळ्या आघाडीवर काम करणारा संघ आहे किंवा संघटना आहे. म्हणजे राजकीय आघाडीवर भारतीय जनता पक्ष, विद्यार्थ्यांचे प्रश्नासाठी लढणारी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, हिंदुत्वासाठी लढणारी विश्व हिंदू परिषद किंवा बजरंग दल, महिलांसाठीची आघाडी म्हणजे दुर्गा वाहिनी किंवा सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आघाडीवर राहणारी संस्कार भारती, असे सव्वीसपेक्षा जास्त विभाग आर एस एसचे आहेत, संघाचे आहेत. आता काय झालंय की राजकीय आघाडीवर लढणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना संघाचे प्रमुख मोहनजी भागवत यांनी परवा झापले. म्हणजे वेगवेगळे विषय आहेत, अहंकार होता, तुम्ही लोकसभेमध्ये अपयश का आलं याबद्दल वगैरे. पण असं कधी होत नाही मित्रांनो की आर एस एसचा प्रमुख उघडपणे एखादं बोलतो, नाराजी व्यक्त करतो, असं होत नाही. वास्तविक मोहनजी भागवत यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा, नड्डा किंवा योगी, महाराष्ट्रातले नितीन गडकरी किंवा फडणवीस यांना चिंतन शिबिरासाठी नागपूरला बोलवून तिथं त्यांची कान उघाडणी केली असती किंवा त्यांना काही चार शब्द सुनावले असते तर ते जास्त चांगलं झालं असतं. पण असं का झालं ह्याचा विचार अनेक जण करतायत. बघू त्यातनं काहीतरी निष्पन्न होईल, हा भाग वेगळा. आता संघ म्हणजे काय की ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रावर, या देशावर संकट येतात त्यावेळी हिरिरीने धावणारे संघाचे कार्यकर्ते, स्वयंसेवक. मग मोठा महापूर असू दे, एखाद्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती म्हणजे वादळं असू दे, काही ठिकाणी दुष्काळ असू दे, भूकंप असू दे, कोणतेही निमंत्रण नसताना त्या ठिकाणी पहिल्यांदा पोचणारे कार्यकर्ते असतात ते आर एस एसचे असतात. अगदी या दोन तीन वर्षापूर्वी आपण करोना काळात धडपडणारे, झटणारे, अगदी धारावी झोपडपट्टीमध्ये राबणारे संघाचे कार्यकर्ते आपण पाहिलेले आहेत. उत्तर पूर्व भारतात म्हणजे ईशान्य भारतामध्ये जे काही पूर्वी धर्मांतर होत होती, ख्रिश्चन, मुस्लिम, तर त्या सर्व राज्यांमध्ये म्हणजे त्रिपुरा असू दे, नागालँड असू दे, मेघालय असू दे, मणिपूर असू दे, या ठिकाणी घरदार सोडून वर्षानुवर्ष राबणारे कार्यकर्ते दिलेत या संघानं. ह्यांचाच एक कार्यकर्ता म्हणजे नरेंद्र मोदी पण आहेत, अमित शहा पण आहेत.
तर असा हा संघ विरुद्ध भाजप असा एक थोडासा सामना होतोय की काय असं वाटून गेलं म्हणून हा व्हिडिओ. पण असं काही होणार नाही. संघ समजूतदार आहे, मोदी समजूतदार आहेत आणि मोदींना संघाची ताकद पाहिजे आहे. संघाला वरिष्ठ पातळीवर हे उद्या हिंदूंच्या भल्यासाठी चालणारं राष्ट्र पाहिजे आहे. फक्त एक खटकलं मधल्या काळात राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जे पी नड्डा हे बोलून गेले की संघाची आम्हाला आवश्यकता नाही, असे म्हणण्याची काहीच गरज नव्हती खरं म्हणजे. पण आता ते का म्हणणे, त्यांचं काय त्याच्या मागचं व्हिजन होतं आणि त्यामुळं संघाचे काय जे नेते आहेत हे भडकलेत का, हा खरा वादाचा मुद्दा आहे. असो, यातनं शेवटी चांगलं काहीतरी निष्पन्न हो आणि हिंदूंसाठी या देशात चांगले दिवस येवोत एवढीच आपली मनोकामना. चला, आजच्या वात्रटिकेचा हा विषय मी आपल्यासमोर मांडतोय. आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे संघाच्या मनात काय, खाली डोकं वर पाय. संघाच्या मनात काय, खाली डोकं वर पाय. ऐका तर, मोहनजींसह वरिष्ठ नेत्यांनी भाजपाईंचे कान टोचले. खास मुशीतले शब्द अंगाला खूपच काटे बोचले. मजबूत कष्ट घेतले, भाजपला स्वबळाचे बहुमत नाय. संघाच्या मनात नेमके काय, खाली डोकं वर पाय. मोदींच्या विकास कामांना विरोधक नॅरेटिव्हने नडले. ऐका, मोदींच्या विकास कामांना विरोधक नॅरेटिव्हने नडले. एन डी एची मेजवानी झक्क, एन डी एला बहुमत मिळाले. एन डी एची मेजवानी झक्क, जरा मीठ कमी पडले. भाजपाई रक्तबंबाळ, मोहनजीचे होते टोचणारे बाण. भाजपाई रक्तबंबाळ, मोहनजींचे होते टोचणारे बाण. भाजपाच्या फौजेला सुधरेना, अंगातले तर गेले त्राण. शेवटी मग काय, राजकीय घडामोडींकडे परिवाराचे बारकाईने लक्ष. परिवार म्हणजे संघ परिवार. राजकीय घडामोडींकडे परिवाराचे बारकाईने लक्ष. नेत्यांची भाषा, नेत्यांचे वागणे नेहमीच असतो दक्ष. माय लेकरांमधला तर वाद मुळीच नाही हायफाय. हा संघ आणि भाजप हा मायलेकरांमधला वाद आहे. मायलेकरांमधला तर वाद मुळीच नाही हायफाय. आता हिंदूंनी करावं काय, सगळं मुसळ केरात जाय.
मंडळी, ही होती माझी आजची vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करालच, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.